नमस्कार मंडळी, चला तर आज बनवूया झटपट होणारी शेवग्याची भाजी.
कान्हा छोटा सा छोटी सी राधा, कान्हा बड़ा नटखट भोली सी राधा, उसकी मुरली की धुन में भी राधा, सांवला मोहन गोरी सी राधा.
तर तेल कढईमध्ये कडवायला ठेवलं, त्यामध्ये तेजपत्ता, कढीपत्ता आणि 2 बारीक पातळ चिरलेले कांदे घालून घेतले. सोबतीला 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट छान मिक्स करून घेतलं आणि परतून घेतलं. त्यानंतर 2 मोठ्या साईजचे टमाटे आणि सोबतीला 2 चम्मच मीठ छान परतून घेतलं.
कान्हा छोटा सा छोटी सी राधा, कान्हा बड़ा नटखट
टोमॅटो साफ झाल्यानंतर 1 मोठा चम्मच लाल तिखट, 1 टेबलस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि सुहाना चिकन ग्रेव्ही मसाला तो मी 1 टेबलस्पून वापरलेला आहे.
कान्हा छोटा सा छोटी सी राधा, कान्हा बड़ा नटखट भोली सी राधा, उसकी मुरली की धुन में भी राधा सांवला.
फोडणी छान परतून घेतली. नंतर थोडी कसुरी मेथी घातली आणि छान फोडणी परतून घेतली. सोबतच 4 मीडियम साईजचे वांगी होते ते धुवून स्वच्छ कापून घेतली आणि फोडणीमध्ये टाकले आणि झाकण ठेवून घेतलं. मिनिटभर वाफवून घेतलं आणि अलीकडे शेवग्याच्या शेंगा होत्या त्या फ्राय करून घेतल्या.
कान्हा छोटा सा छोटी सी राधा, कान्हा बड़ा नटखट भोली सी राधा, उसकी मुरली की धुन में भी राधा सांवला मोहन गोरी सी राधा.
थोडंसं तेल घालून, 1 पळी तेल होतं साधारण. छान फ्राय करून घेतल्या शेंगा. इकडे तोपर्यंत आपले वांगेसुद्धा छान सॉफ्ट झाले होते. मिक्स करून घेतलं एकदा आणि नंतर जो आपण तळलेला म्हणा किंवा <coughs> फ्राय केलेला शेवगा होता तो फोडणीमध्ये घालून घेतला आणि छान फोडणी परतून घेतली.
कान्हा छोटा सा छोटी सी राधा, कान्हा बड़ा नटखट
परत झाकण ठेवून घेतलं. 2-3 मिनिटांनी झाकण उघडलं आणि त्यानंतर कोमट पाणी घालून घ्यायचं. साधं पाणी घातलं तरी चालेल, पण कोमट पाणी असलं तर लवकर शिजते भाजी.
कान्हा छोटा सा छोटी सी राधा, कान्हा बड़ा नटखट भोली सी राधा, उसकी मुरली की धुन में भी Radha Sanwala.
आणि झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेतलं. बघा भाजी छान शिजलेली आहे, खूपच चविष्ट, कुठलंही वाटण न वाटता भाजी तयार. या तुम्ही जेवायला. Thank you for watching.